आज आपण काना शिकणार आहे काय शिकणार काना मला सांगा बर आता हे काय आहे रे काना पण या काण्याला आपण काय समजू दांडा काण्याला काय समजू आपण दांडा आणि दांडा जेव्हा एखाद्याच्या पाठीत पडतो तेव्हा आवाज कसा येतो बघा आता हे समजा हा जेव्हा याच्या पाठीत आता एकटाच ना तुम्ही नका सांगू हा एकटाच सांगेल तुझ्या पाठीत जेव्हा असा दांडा पडला तेव्हा आवाज कसा येतो आवाज कसा आहे ना सांगेल तो आवाज येणार